नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेगाव खालसा येथून स्वागत करते. आज आहे 14 नोव्हेंबर आणि आज बालदिन आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी निलेश बांगर आहे. आजच्या बालसभेनिमित्त मी सूत्रसंचालन करत आहे. मी सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक, हाऊस मास्टर्स आणि कॅप्टनना विनंती करते, त्यांनी स्टेजवर यावे.
आज बालदिनानिमित्त अध्यक्षाची निवड आर्या अमोल नरकांडे हिने पद स्वीकारावे अशी माझी नम्र विनंती.
त्या मदतीने मी अध्यक्षस्थान
जन्मदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, हाऊस मास्टर्स आणि कॅप्टन यांनी करावे अशी मी विनंती करते.
आजच्या बालसभेचं नियोजन करण्याची संपूर्ण जबाबदारी येलो हाऊसची होती व सकाळी रांगोळी काढण्यापासून सर्व तयारी येलो हाऊसच्या विद्यार्थ्यांनी खूप उत्कृष्टरित्या केली होती. बालसभेची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक माननीय पंडित वेताळ सर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. त्यानंतर शाळेची कॅप्टन प्रियल व सर्व शिक्षक वर्ग यांनी चाचा नेहरूंच्या प्रतिमेचे पूजन केले. प्रतिमा पूजन झाल्यानंतर लगेचच छोट्यांच्या मनोगतांना सुरुवात करण्यात आली. यामध्ये इयत्ता पहिलीपासून इयत्ता सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता व मराठी, हिंदी इत्यादी भाषांमधून वेगवेगळ्या प्रकारच्या चारोळ्या, कविता विद्यार्थ्यांनी सादर केल्या.
राजवीर बाळासाहेब जांजे. मी इयत्ता पहिलीत शिकतो.
Incoming voice call from +91 9.
आज आपण बालदिन म्हणून साजरा करणार आहोत. आजचा दिवस आपण पहिल्याचं नाव जवाहरलाल लाल नेहरू, मोतीचंद नेहरू. बांगर आहे. मी इयत्ता दुसरीत शिकते. मी पंडित चाचा जवाहरलाल नेहरू यांची कविता सादर करत आहे. 14 नोव्हेंबर 1800 बालदिनाचा मान मिळाला, बालदिनाचा मान मिळाला. चाचा नेहरूंना आवडायचे निरागस लहान मुल, म्हणूनच कोटावर लावायचे गुलाबाचे सुंदर फुल. पण मुलेच घडवतील खरे हे भावी स्वप्न देशाचे, भावी स्वप्न देशाचे. नेहरूंनी दिला देशाला आदर्श ठेवा, माझ्या देश बांधवांना बोध त्यापासून घ्यावा.
धन्यवाद. रुके आहे. मी इयत्ता दुसरीत शिकत आहे. मुले आहेत भविष्य देशाचे, सांभाळू त्यांना प्रेमाने, स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, बालदिन साजरा करू आनंदाने. आज आपण इथे बालदिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 14 नोव्हेंबर हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरूंच्या जयंतीच्या निमित्ताने साजरा केला जातो. मी इयत्ता दुसरीत शिकत आहे. आज आपण इथे खूप आनंदाने बालदिन साजरा करत आहोत. 14 नोव्हेंबर हा दिवस आपला पंडित जवाहरलाल नेहरूंचा वाढदिवस आहे. म्हणून बाल दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 14 नोव्हेंबर हा दिवस आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांचा वाढदिवस म्हणून साजरा करतो. चाचा नेहरूंना लहान मुले खूप आवडायचे. ते मुलांना खूप प्रेम करायचे, म्हणून आपण त्यांना चाचा नेहरू असे म्हणतो. चाचा नेहरू म्हणायचे, आजची मुले ही उद्याचे भविष्य आहेत. मुलांना बालपण म्हणजे खेळणे, मजा करणे आणि हसणे हा आपला हक्काचा दिवस आहे. हा दिवस फक्त चाचा नेहरूंची आठवण म्हणून नाही, तर प्रत्येक मुलांच्या आनंदासाठी आहे. मला माझे बालपण खूप आवडते. तुम्हाला पण आवडते ना? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना बाल दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्ञानेश्वरी अप्पासाहेब नळकांडे आहे. इयत्ता तिसरी. आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बालदिन 14 नोव्हेंबर पंडित जवाहरलाल
नाव ध्रुव विशाल बांगर आहे. आज 14 नोव्हेंबर आहे. बाल गाडेकर. आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी करत आहोत.
मुले आहे भविष्य देशाची, स्वप्न त्यांना सांभाळू त्यांना प्रेमाने. मुले आहे भविष्य देशाची, सांभाळू त्यांना प्रेमाने. स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, बालदिन साजरा करू आनंद. धन्यवाद.
ईश्वरी आहे. आज आपण 14 नोव्हेंबर बाल दिन साजरा करत आहोत. हा दिवस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्ताने साजरा केला जातो. नेहरूंना मुले खूप आवडायचे.
देशाचे सांभाळू त्यांना प्रेमाने. मुले आहेत भविष्य देशाचे, सांभाळू त्यांना प्रेमाने. स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, बाल दिन साजरा करू आनंदाने. स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, बाल दिन साजरा करू आनंदाने. नमस्कार, माझे नाव श्रुती आहे. आज 14 नोव्हेंबर आपण बालदिन साजरा करतो. सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले खूप आवडायची. लहान मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. चाचा नेहरू म्हणायचे की लहान मुले भारताची भावी संपत्ती आहे, म्हणून त्यांनी शिक्षणावर व विकासावर अधिक भर दिला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वरा आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. आज 14 नोव्हेंबर आहे. हा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आहे. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना मुले आणि फुले खूप आवडतात.
चाचा नेहरू का बच्चों से है बड़ा पुराना नाता. चाचा नेहरू का बच्चों से है बड़ा पुराना नाता. चाचा नेहरू ने देखे थे नव भारत के सपने. के ये राज दुलारे थे, राज दुलारे थे. धन्यवाद.
ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. चाचा नेहरू प्यारे थे.
नमस्कार, माझे नाव श्रेया सखाराम सोनवणे आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारत मला माझ्या येलो हाऊसने अध्यक्षपद निवडून दिले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. मी आता माझ्या भाषणास सुरुवात करते. मी जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आजचा दिवस बालप्रेमाचा. आजचा दिवस नेहरू यांचा जन्मदिन. आजचा दिवस म्हणजे सर्वांचा आवडता बालदिन. नमस्कार. आज 14 नोव्हेंबर म्हणजेच बालदिन. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आज 14 नोव्हेंबरला असेल आणि त्यांच्या पूर्ण नाव, पंडित नेहरू यांचे पूर्ण नाव
बालदिन हा साजरा करत आहोत. तर त्यानिमित्ताने आपली आज बालसभा आयोजित केलेली होती. तर या बालसभेमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय छान अशी भाषणं केलेली आहेत.
सर्व विद्यार्थ्यांची मनोगते झाल्यानंतर माननीय श्रीमंत सर यांनी भाषण केलेल्या चिमुकल्यांचं कौतुक केलं, तसेच त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलं.
धन्यवाद श्रीमंत सर. आजच्या बालसभेचे अध्यक्ष आर्या नळकांडे, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व तिचे बालमित्र, माझे सर्व सहकारी आणि समोर बसलेले सर्व बालमित्र, आज आपण बालदिन पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी बालसभेसाठी जमलेलो आहोत.
सर्वात शेवटी आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक पंडित वेताळ सर यांनी मुलांना काही प्रश्न विचारून भाषणांचा आढावा घेतला व त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या जीवनाशी संबंधित 2-3 प्रसंग गोष्टी रूपाने मुलांना सांगितले.
सर्व मुलांनी खूप छान भाषणे केली, त्यांचे मी अभिनंदन करते आणि सर्व शिक्षक वृंद आणि मुख्याध्यापक यांनी आम्हाला बालसभा घेण्यासाठी संधी दिली, त्यांना मी धन्यवाद देते आणि आजची बालसभा संपली असे मी जाहीर करते.
आजच्या बालसभेचा शेवटही गोड झाला. सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेटचं वाटप करण्यात आलं.
हाऊस मास्टर आर्या नळकांडे आणि त्यांची सगळी टीम आणि त्यांचे हाऊस गाईड श्रीमंत मॅडम यांनी खूप छान नियोजन केलं आजच्या बालसभेचं. काल त्यांना सांगितलं अशाच पद्धतीने आता पुढची जी बालसभा असेल त्या बालसभेचं नियोजन ग्रीन हाऊस त्यांचे हाऊस मास्टर आणि त्यांच्या टीमने त्यांच्या हाऊस गाईडने करायचं आहे. एकदा येलो हाऊससाठी आपण टाळ्या वाजवायच्या. कशा टाळ्या वाजवायच्या? पण मॅडमने शिकवलं तसं काय तर झकास आज नियोजन केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
बालसभा झाल्यानंतर लगेचच बालदिनानिमित्त शाळा स्तरावर हाऊसनिहाय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातील पहिली स्पर्धा वेशभूषा स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. इयत्ता पहिली दुसरीचे चिमुकले या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. अत्यंत सुंदर अशा वेशभूषा त्यांनी आज केलेल्या होत्या. स्पर्धेत सहभागी झालेल्या या चिमुकल्यांनी अगदी थोडक्यात आपलं मनोगतही व्यक्त केलं की ते कोणती वेशभूषा त्यांनी केलेली आहे त्याबद्दल त्यांनी माहिती सांगितली. इतक्या छोट्या वयात एवढं धाडस खरंच कौतुकाची गोष्ट आहे. सांगताना विसरले किंवा अडखळले तर त्यांचे मोठे ताईदादा त्यांना मदतही करत होते.
योगेश सने, मी आज पंडितजी बनून आलो आहे.
आई जिजाऊ. माझा जन्म भूदान इथे झाला. राणी लक्ष्मीबाई, कृष्णाची राधा. माझे नाव राधा राणी आहे आणि मी कृष्णाची राधा.
टाळ्या वाजवण्यासाठी रे.
वेशभूषा स्पर्धेनंतर लगेचच छोट्या चिमुकल्यांसाठी बेडकुड्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा होती.
हा, छान उडी मारली पाहिजे त्याने. परत रिटर्न पण आला. त्याचं नाव सांगा.
त्यानंतर चमचा लिंबूची स्पर्धा घेण्यात आली. इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांच्या धावण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या व त्यानंतर दुपार सत्रामध्ये कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले.
हा आहे, आउट आहे. त्यांना पकडायचं नाही. चला, 8 बाद झाले, किती? 7 बाद झालेत. हा. ए बाई, खाली सर ना, सर ना खाली. ए ए हिऱ्या, सावकाश. हा, ए बॅक होय. ए आणि सावकाश गौरव. हा काय?
कबड्डी, खो खो, लंगडी अशा सर्व स्पर्धा झाल्यानंतर सर्वात शेवटी सकाळपासून झालेल्या सर्व स्पर्धांचे विजेते घोषित करण्यात आले.
पुढे सगळ्यात पहिली ते दुसरी मध्ये मुलगा शिवतीर्थ योगेश ससाने, इयत्ता दुसरी.
उभा राहा रे.
शिवतीर्थ योगेश ससाने, उभा राहा.
हे सर टाळ्या वाजवा. कशा टाळ्या वाजवत्यात? हा.
तीन टाळ्या. आणि मुलगीमध्ये योगेश्वरी अमित बांगर, इयत्ता पहिली.
हा.
बस खाली बस. मंजिरी मनेश बांगर, लिंबू चमचा, इयत्ता दुसरी. 50 मीटर धावणे मुले, शिवतीर्थ योगेश ससाने, इयत्ता दुसरी. मंजिरी मनेश बांगर, इयत्ता दुसरी. धावणे तिसरी ते चौथी, यशराज सुदर्शन भोगावडे. तन्वी अंकुश गायकवाड, इयत्ता तिसरी. सहावी ते सातवी मुले, गौरव मारुती भडे. आर्या अमोल नळकांडे, इयत्ता सातवी.
तुम्हाला आमच्या शाळेचा हा बालदिनाचा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.